नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 22 आणि 23 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. येत्या 24 तासामध्ये वातावरणात मोठा जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर येत्या 24 तासात महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर येत्या 24 तासात अर्थात 22 आणि 23 जुलै 2024 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्प कोकण किनारपट्टी तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून आणि भारताच्याही बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर ह्या स्थितीमुळे महाराष्ट्रात येत्या 24 तासामध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणाकडे वातावरण कोरडे राहील. आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा आणि कर्नाटक राज्याचा उत्तर परिसर मध्यम स्वरूपात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूर, रायपूर, कोरबा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम हलका पाऊस राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आल्डोना, कानाकुंबी, धामणे, अंजुनम, विजलम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, अरसविंगळा, महापणकुडल मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी, रामणघागरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात कडेगाव, पोटेगाव जोरदार स्वरूपात राहील. वायगणी, पोईप, कासल, कणकवली, कुणकेश्वरलाई मध्यम स्वरूपात राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम हलका राहील. राजापूर, रायपटण, लांजा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागात येत्या 24 तासात मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कोडाली, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, निपाणी आसपासचा बहुतांश परिसर, आजरा, नेसरी, अट्टाला मध्यम हलका राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी हलका मध्यम राहील. शिरगोपी, कोडाची, अतनी, अडाली, तिलसंग, जळकाटी, किरांगी, धागलपूर, बेलरजत मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुजलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा, मायानी, औंध, निंदाल, देववाडी तसेच लगतचा परिसर, मोलदिक्सल, सातारा, कोरेगाव लगतचा परिसर, नांदल, पलटण या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसुटपोट, चाकदेव, महाबळेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दापोली, खेड, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, हेदवी, गुहागर, माकंजन या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड तसेच गोरेगाव, महाड, वर्धनलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम हलका राहील. नारायणगाव, आलियाने, वाडा, मनसर, कवठे, पाबल, मलटण तसेच चाकण, शिंदे, आळंदी मध्यम हलका राहील. सुसगाव, पुनवले, लोणी, कालबोन, सासवड, जेजुरी या भागातील मध्यम हलका राहील. कडेगाव, राहू, नार्वे, बोरी तसेच कवठे, पाबल, मलटण मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगोंडोड हलका पाऊस राहील. करमाळा, खोंडे, सेलसेस, इंदापूर, वांगी, बेमले, टेंभुर्णी, अरणगाव, शेतपल, अंगार या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पिलवी, म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, करडी, मंगळवेढा इकडे हलका मध्यम राहील. कुरुळ, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट आसपासचा बहुतांश परिसर मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी राहील, तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, टाकळी ढोकेश्वर या भागात मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवळी, प्रवरा, राहुरी, वांबोरी, शिरळ, महाका, भगूर, पातळी, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमतला मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, भिवंडी, वसई विरार इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्यात पालघर, सफाले, गोडमालवाडा, कुडानला जोरदार स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, समशेरपूर, तिरडी, डुबरे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यात लाडाची, अरसूल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, महासाखरे, देवगाव, मंजूर, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, येवला, वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर येत्या 24 तासामध्ये नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने तुफान पावसाचा अंदाज आहे. चिंचवड, दिवी, दुसाने, टिटाणे, पानगाव, नवापूर, विसरवाडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अंजाले, रनाला, दोंडाईचा तसेच बोरचाक, धोनरा, अक्कलकुवा आणि शहादा, करपाली या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस सांगवी, सुले, शिरपूर, भालाणे, बरोळा, असोल, खेटिया या बहुतांश भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तसेच कापडणे, नवारी, अंजंग, अरबी, बोकरूड या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, कारोडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडर, बरोळा अतिवृष्टीचा जोर राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये सायगवन, चाळीसगाव, कन्नड, हतनूर, तालवड, मामदापूर जोरदार स्वरूपात राहील. पिशोर, फुलंब्री, विरमगावला मध्यम स्वरूपात राहील. अलगोपा, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, श्रीरामपूर, तालिकावन, बनास, नेवासा हलका मध्यम राहील. दाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालम टाकली इकडे मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच परतूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन आणि तसेच दाभाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज येत्या 24 तासात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोड, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, अमळनेर तसेच यलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर गेट, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट, भूम इकडे मध्यम स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यात खिंतोट, औसा, कोंडबाडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव तसेच रेणापूर, बोकडा, लातूर रोड आणि वडून चोळकोट, रावणकोला, उदगीर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लानी, औराशाज आणि हलसी, भालकी, बिदर मध्यम स्वरूपात राहील. आणेगाव, जकाल, देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मोखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुलाई जोरदार स्वरूपात राहील. मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, नांदेड, वाघाला तसेच पेटोंबडी, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली, भोकर, तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचून दिलाय तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताळलाई जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटपुरी, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुरा मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यात अकोट, हिरवागेट, जळगाव चौमत मध्यम स्वरूपात राहील. मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम हलका राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव, मंजू तसेच खामगाव, शेगावला मध्यम हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, असेगाव मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, चिखलदरा, सालदाणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
बडनेरा, अमरावती, मोझरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे आणि फलेगाव, नांदगाव खंडेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यात अरवी, वडोणा, लाडगड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर, वडनेर, हिंगणघाट आणि बारबडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा जोरदार स्वरूपात राहील. जामोडा, कलम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा तुफान पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरनिद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस गोगोस रोड, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर या भागात राहील. उत्तर भागामध्ये भाटाडी, भद्रावती, वरोरा, मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात वलनी, सिंदेवाही, राजोळी, गडचिरोली, मूलसावली आणि चामोर्शी, गोट, एटापल्ली, आष्टी, मुलचेरा या भागात अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहील. मुरुमगाव, धनोरा, चुरमुरा, नाटीचौक या भागातही अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहील. दिगुरी, किमटीमेदा, देसिंग, कुर्की, डबालेटोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, साखरीटोला मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया, चांगझरीला मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव तसेच भिवापूर, खैरगाव, उमरेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, बोटीबोरीला जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, कुडाली, काटोल अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.